नमस्कार. कोणताही प्रवास हा पहिल्या पावलाने सुरू होत असतो आणि प्रवास म्हणजे नक्की काय, तर त्या प्रवासादरम्यान तुम्ही टाकलेल्या पावलांची बेरीज, बाकी काहीही नाही. म्हणून तुम्ही टाकलेलं प्रत्येक पाऊल, तुम्ही धरलेली प्रत्येक दिशा आणि त्या दिशेने टाकलेलं प्रत्येक पाऊल हे तुमचं गंतव्य स्थान किंवा डेस्टिनेशन ठरवत असतं. हाच नियम आपण दिवाणी दाव्याला सुद्धा लावू शकतो, कारण दिवाणी दावा हा सुद्धा एक फार मोठा कायदेशीर प्रवास आहे आणि त्या दिवाणी दाव्याच्या पहिल्या क्षणापासून तुम्ही ज्या ज्या गोष्टी कराल त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. मग तुम्ही त्याच्यात वादी असाल किंवा प्रतिवादी असाल, हा नियम सगळ्यांना सारख्या प्रमाणात लागू आहे. आता ह्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये आपण पुराव्याचा उल्लेख केलेला आहे आणि पुरावा हा एक अनन्य साधारण महत्त्वाचा घटक आहे, कारण कोणत्याही न्यायालयामध्ये कोणत्याही प्रकरणाचा निकाल देताना अंतिमतः पुरावा काय आहे हाच अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असतो. पुरावा काय आहे, पुरावा किती आहे, पुरावा देता येतोय का, या गोष्टीला म्हणूनच एक अनन्य साधारण महत्त्व दिलेलं आहे. सगळे पक्षकार, सगळे वकील या पुराव्याकडे फार काळजीपूर्वक आणि फार बारकाईने बघत असतात. मात्र असं करताना गडबड कुठे होते, जे मी अनेकदा अनुभवलंय, तर जेव्हा तुम्ही दावा तयार करता किंवा जेव्हा तुम्ही कैफियत लिहिता तेव्हा आपण पुराव्याचा विचार करत नाही आणि तिथेच गडबडीला सुरुवात होते. आपल्या मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण कैफियत आणि त्याचं महत्त्व किंवा कैफियत करताना काय सावधानता बाळगायची हे बघितलेलंच आहे. कैफियतात लिहिलेल्या प्रत्येक गोष्ट किंवा वगळलेली प्रत्येक गोष्ट ही प्रतिवादीच्या विरोधात वापरली जाऊ शकते, किंबहुना ती वापरली जाणारच. त्याचप्रमाणे दावा, प्रतिदावा किंवा कैफियत याच्यामध्ये तुम्ही लिहिलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या चांगल्या किंवा वाईट दृष्टीने तुम्हाला उपयोगी पडत असते आणि त्या प्रत्येक गोष्टीचा बरा वाईट वापर तुमच्या विरोधी पक्षकार निश्चितपणे करणार हे पहिल्या दिवसापासून आपल्याला ठाऊक पाहिजे, ते आपण गृहीत धरलं पाहिजे. मग गडबड कुठे होते, तर जेव्हा तुम्ही दावा लिहिता किंवा जेव्हा तुम्ही कैफियत लिहिता तेव्हा आपण पुराव्याचा फार विचार करत नाही. आपल्याला पुरावा काय द्यायचा आहे, आपल्याला काय गोष्टी सिद्ध करायच्या आहेत, आपल्याला कोणाला साक्षीदार म्हणून बोलवायचं आहे, आपल्याला काय कागदपत्र सादर करायचे आहेत, याचा फारसा विचार दुर्दैवाने सुरुवातीपासून होताना दिसत नाही.
मग आता याचा दुष्परिणाम कुठे होतो? तर जेव्हा एखादं प्रकरण दावा, कैफियत, मुद्दे काढणं हे करून पुराव्याला येतं तेव्हा तुमचा दावा आणि कैफियत पुन्हा एकदा महत्त्वाचं ठरतं. कारण आपल्याकडच्या प्रस्थापित नियमांनुसार आपल्याला आपला दावा किंवा आपली कैफियत याच्या मर्यादेतच पुरावा देता येतो. म्हणजे जेव्हा तुम्ही दावा लिहिता किंवा जेव्हा तुम्ही कैफियत लिहिता तेव्हा तुम्ही एक प्रकारे आपल्याकरता चौकट निश्चित करत असता आणि तुम्हाला पुराव्याच्या वेळेला सुद्धा ती चौकट ओलांडता येत नाही. म्हणजे ज्या गोष्टींचा, ज्या तथ्यांचा, ज्या कागदपत्रांचा, ज्या साक्षीदारांचा किंवा तत्सम माहितीचा उल्लेख तुमच्या दाव्यामध्ये किंवा कैफियतेमध्ये नाहीये त्याचा पुरावा तुम्हाला सादर करता येत नाही किंवा तसा पुरावा सादर केला तरी त्याची दखल घेतली जात नाही. म्हणून आपण दावा किंवा कैफियत लिहिताना आपल्या प्रकरणाची अंतिम चौकट आखत आहोत हे प्रत्येकाने कायम लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून दावा किंवा कैफियत लिहिताना नुसतं आपल्याला काय म्हणायचंय किंवा नुसतं दाव्यामधलं आपल्याला काय खोडून काढायचंय एवढा पुरता मर्यादित विचार करणं टाळलं पाहिजे. आपल्याला काय सिद्ध करायचंय त्याच्याकरता आपल्याला कोणत्या कागदपत्रांची, कोणत्या माहितीची, कोणत्या साक्षीदारांची आवश्यकता आहे आणि त्या सगळ्याचा उल्लेख आपल्या दाव्यामध्ये आणि कैफियतेमध्ये आहे का याचा आपण फार बारकाईने विचार केला पाहिजे. कारण एकदा दावा आणि कैफियत झाली की त्याच्यात सुधारणेला वाव असतो, सुधारणेला परवानगी असते हे जरी खरं असलं तरी त्याच्यात आमूलाग्र सुधारणा किंवा त्याचं स्वरूप आमूलाग्र बदलणारी सुधारणा करायची परवानगी सर्वसाधारणतः मिळत नाही. म्हणून समजा तुम्ही अत्यंत महत्त्वाचं तथ्य तुमच्या दाव्यामध्ये किंवा कैफियतीमध्ये लिहिलं नसेल, राहून गेलं असेल आणि ते लिहिण्याकरता तुम्ही जर दावा किंवा कैफियत दुरुस्तीचा अर्ज केला आणि जर तो अर्ज तुमच्या मूळ दावा किंवा कैफियतीचं स्वरूप पूर्णपणे बदलणारा असेल तर अशा दुरुस्तीला परवानगी नाकारली जाते आणि नाकारली जाण्याची शक्यताच ही कायम अधिक असते. म्हणून दावा किंवा कैफियत हे तुमचं पहिलं पाऊल टाकताना तुमच्या संपूर्ण प्रवासाचं एक चित्र किंवा एक आराखडा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे. या दाव्यात काय मुद्दे येऊ शकतात, संभाव्य मुद्दे काय आहेत, आपल्या बाजूचे कुठले, समोरच्याच्या बाजूचे कुठले, ते आपण सिद्ध कसे करणार आहोत, त्याच्याकरता आपल्याला काय पुरावा द्यायला लागणार आहे, या सगळ्याचा विचार तुमच्या पहिल्या पावलालाच झाला पाहिजे. कारण समजा तुमचा पहिला प्रवास जर भलत्या दिशेने झाला असेल आणि त्यांनी तुमची दाव्याची आणि कैफियतीची चौकट निश्चित झाली असेल आणि तुमचा पुरावा समजा भलत्याच दिशेला असेल तर तो पुरावा कितीही महत्त्वाचा असला, कितीही उपयोगी किंवा कामाचा असला तरी तुमच्या दावा आणि कैफियतीच्या चौकटी बाहेर आहे या एका कारणामुळे तो दखलपात्र ठरणार नाही. आणि जर महत्त्वाचा पुरावा तुम्ही सादर करू शकला नाही किंवा सादर करून घेण्यावर मर्यादा आली तर तुम्ही त्या स्थितीला पोचेपर्यंत केलेली सगळी मेहनत वाया जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून कोणत्याही प्रवासाची सुरुवात करताना प्रत्येक पाऊल आपल्याला शेवटी कुठे पोचायचंय त्या दिशेने टाकणं जसं महत्त्वाचं आहे, तसंच प्रत्येक दावा किंवा कैफियत लिहिताना आपल्याला अंतिमतः काय सिद्ध करायचंय, कुठल्या पुराव्यानिशी सिद्ध करायचंय ह्या दृष्टीनंच तुमचं सगळं लेखन झालं पाहिजे. तुम्ही वकील असाल किंवा तुम्ही पक्षकार असाल, तुम्ही दोघांनीही ह्या बाबतीत बारकाईने विचार केला पाहिजे. कारण दावा किंवा कैफियत लिहिण्यावर किंवा त्याची व्याप्ती किती असावी याच्यावर काहीही कायदेशीर बंधनं नाहीत. दोन चार अनावश्यक गोष्टी लिहिल्या गेल्या तरी काही हरकत नाही, पण आवश्यक चार पाच गोष्टी जर वगळल्या गेल्या तर ते तुमच्या विरोधात वापरलं जाईल. म्हणून दावा किंवा कैफियत लिहिताना सर्वसमावेशक लिहा, त्याची व्याप्ती थोडी जास्त असली तरी हरकत नाही, त्याच्यात संकोच अजिबात करू नका. माझं पुण्याला ऑफिस आपण सुरू केलेलं आहे, तर पुणा ऑफिसमध्ये आपल्यापैकी ज्या लोकांना माझी भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. मी पुण्याला कधी असणार आहे, केव्हा येणार आहे, तिथे आपल्याला भेट कशी घेता येईल, माझं शुल्क काय, ही सगळी माहिती तुम्हाला त्या व्हॉट्सॲपद्वारे नियमितपणे कळवण्यात येईल. धन्यवाद.